हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत इडली. तर रोज रोज नाश्त्याला चहा, चपाती, उपीट, पोहे खाऊन कंटाळा येतो. तर कधी डोसे, इडली असं काहीतरी वेगवेगळं नाश्त्याला बनवलं की सगळेच घरातले खुश होतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतं, हो की नाही? तर आपण इन्स्टंट इडली बनवणार आहोत. तर यासाठी आपण प्रेमिक्स वगैरे काही वापरणार नाही. घरात असणाऱ्या रव्यापासून आपण ही झटपट इडली बनवणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया वेळ न घालवता, आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक पेला बारीक रवा घेतला आहे. आता त्यामध्ये आपण पाऊण पेला दही टाकून घेऊयात आणि हे दोन्ही व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेऊयात. तुम्ही दही फेटून टाकलं तरीही चालेल. आता पूर्णपणे रव्यामध्ये दही मिक्स करून घेतले आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. तर लागेल तेवढं पाणी टाकून आपण हा रवा भिजवून घेतला आहे. आता आपण हे 7 ते 8 मिनटासाठी असंच ठेवून घेऊयात आणि तोपर्यंत आपण इडली पात्राच्या भांड्याला तेल लावून घ्यायचे. म्हणजे आपण इडली जेव्हा शिजण्यासाठी ठेवणार त्यावेळेस पटकन बॅटर यामध्ये टाकता येतं. ते पाहू शकतात 8 मिनटानंतर रवा चांगला फुललेला आहे. सर्व पाणी शोषून घेतले रव्याने. आता परत आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर रवा इडलीचं बॅटर खूप पातळ नसतं, तर याची थिकनेस मी तुम्हाला दाखवते. लागेल तेवढं आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करत जाऊयात. एकदम पाणी टाकलं तर खूप हे पातळ होईल, त्यामुळे आपण लागेल तेवढं पाणी टाकून घेऊयात. तर अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर परफेक्ट असं आपण इथे रवा इडलीचं मिश्रण तयार करून घेतले. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हे मीठ मिक्स करून घेऊया. आता आपण पाव चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एकच पेला रवा वापरलेला आहे, त्यामुळे मी पाव चमचा इनो वापरला आहे. तुम्ही जर खूप प्रमाणात इडली बनवत असाल तर इनोचं अख्खं पॅकेटसुद्धा टाकू शकतात. तर इनो मिक्स करून घ्यायचा पटकन आणि लगेच इडली स्टीम होण्यासाठी ठेवायचं. इडलीच्या मिश्रणामध्ये इनो टाकण्याच्या अगोदरच इडली पात्राला तेल लावून ठेवायचं आणि भांड्यामध्ये इडलीच्या पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवायचं. तर पटकन इडली पात्रामध्ये इडली टाकून घ्यायची आणि आता आपण हे इडली पात्र स्टीम करण्यासाठी ठेवूया. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण या इडल्या 10-15 मिनिट स्टीम करून घेणार आहोत आणि थंडसुद्धा करून घेऊयात. तर इथे पाहू शकतात आपण झटपट चटणी बनवणार आहोत. तर ही खूप टेस्टी आणि टेम्पटिंग चटणी लागते. तर इथे मी 2 चमचे डाळवे घेतलेत, म्हणजे डाळ, 2 चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, 3-4 कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घेतली आहे. तर यामध्ये आपण थंड पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही बर्फाचा 1-2 क्यूब टाकला तरीही चालेल, म्हणजे चटणीचा रंग हिरवा चांगला राहतो. तर इथे पाहू शकतात आपली चटणी चांगली मस्त बारीक करून घेतली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. तर अगदी झटपट ही चटणी होते आणि खूप टेस्टी लागते.
तर एक चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, 4-5 पानं कढीपत्त्याचे टाकायचे. तुम्हाला लाल मिरची टाकायची असेल तर टाकू शकतात. आणि असा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचा. तर अगदी झटपट आणि वेगळ्या प्रकारची ही चटणी आहे, खायला खूप टेस्टी लागते, तर नक्की ट्राय करा. तर अगदी 10 मिनिटांमध्ये इडली परफेक्ट अशी स्टीम झाली आहे. तर आपण ही थंड करून घेतली, तर परफेक्ट अशी बनली आहे, अजिबात ओली चिकट चिवट झालेली नाही आहे. तर इडली थंड झाली ना, तर जर कोणी पहिल्यांदाच बनवली असेल तर त्यांना काढता येत नसेल तर हे पहा, अशी इडली आधी साईडने मोकळी करायची, थोडीशी हलकी हलक्या हाताने अशी ही आतल्या साईडला ओढून घ्यायची, म्हणजे काढताना परत व्यवस्थित निघली जाते. तर इथे मी या 3 साईडच्या इडल्या आहेत त्या अशा लूज करून घेतलेल्या त्या काढून घेऊयात. हे पहा कशी परफेक्ट निघली, अजिबात इडली पात्राला चिकटलेली नाही आहे किंवा चिवट झाली नाही आहे, मस्त अशी इडली स्पंजी झाली आहे, तर पाहू शकतात. आणि जाळीसुद्धा खूप चांगली पडली आहे. तर या दोन आपण इडल्या सेल करून घेतलेल्या नाही आहेत, तर डायरेक्टली काढतोय, त्यासुद्धा किती परफेक्ट अशा स्टीम झाल्यात पहा. तर अगदी झटपट या इडल्या होतात. तर सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ह्या नाश्त्यासाठी बनवू शकतात. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. तर खूप परफेक्ट अशी आपली इडली इथे बनवून झाली आहे, एकदम मस्त चविष्ट इडल्या तयार आहेत. आणि त्यासोबतच एक जबरदस्त चटणीसुद्धा आपण बनवलेली आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.